kurkurit, खुसखुशीत आणि एकदम झटपट होणारी आणि मुलांना आवडणारी असे समोसा पुरी आपण बनवायला घेऊया. त्यासाठी मी 1 कप असा बारीक रवा घेतला आहे. रवा हा बारीकच घ्यायचा, जाड नाही घ्यायचा. जर तुमच्याकडं जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये थोडंसं ग्राइंड करून घ्यायचं. त्यानंतर मी इथं 4 चमचे ऑइल घेतले, जे आपण भाज्यांना वापरतो ते ऑइल घेतले, रिफाईंड ऑइल. ते छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. कडकडीत तेल केव्हा टाकायचं आपण कशातमध्येही, जेव्हा आपल्याला तो पदार्थ खूप कुरकुरीत हवा असतो ना तेव्हा टाकायचा. तेल असं सगळ्या गऱ्याला लागलं पाहिजे, सगळीकडे असं मस्त लावून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं कोमट पाणी घालून ते पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं. जसं जसं लागेल तसं तसं कोमट पाणी घालायचं. शक्यतो पाणी हे कोमटच घालायचं, कारण आपण तेल घातलेलं असतं, त्यासाठी पाणी हे कोमटच घालायचं आपण. बघा तुम्ही, आता मी असं घट्टसर असा गोळा मळून घेते. छान प्रकारे मळला ना तर पुरी अशी मस्त खुसखुशीत कुरकुरीत होईल. अशा प्रकारे आपण मळून घेऊया त्याला. जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकायचं. हे बघा, आता असा गोळा बनवून ठेवला आहे. तर आता त्याला 15 मिनटं आपण रेस्ट देऊया. बघा, आता 15 मिनटानंतर आपला गोळा असा गरा असा छान फुगला आहे, गोळा पण मोठा झालेला दिसत असेल तुम्हाला. आता ह्याची छान अशी गोळी करून आपण लाटून घेऊया चपातीसारखी. खूप जाडही नाही लाटायची आणि खूप पातळही नाही लाटायची, कारण काय होईल, खूप जाड लाटली तर ती पुरी नुसती फुगल, कुरकुरीत होणार नाही, आणि खूप पातळ लाटली तर ती फुगणार नाही आणि त्याची टेस्ट पण छान नाही येणार. तुम्ही बघा, अशी पातळ अशी लाटायची, खूप जाड नाही लाटायची आणि खूप पातळसुद्धा नाही लाटायची. लाटून काय करायचं, चौरसमध्ये नंतर चौरसमध्ये कट करायचे. ते जे साईडला कोणे काने आलेत ना ते आपण काढून घेऊया नंतर, आणि चौरसमध्ये कट करून मग त्याला हवा तो आपण शेप द्यायचा, जसं त्रिकोणी, चौकोनी. मी इथं त्रिकोणीसुद्धा शेप दिला आहे आणि चौकोनीसुद्धा शेप दिला आहे. तर बघा तुम्ही, तेलसुद्धा मी इकडं तापवायला ठेवलं होतं. तेल आधीच तापायला ठेवलं होतं. तेल असं छान असं गरम करून घ्यायचं, कारण आपल्याला नंतर ते मंद आचेवर तळावं लागतील. त्यासाठी तेल असं छान गरम करून घ्यायचं. बघा तुम्ही, मी त्यामध्ये असं एक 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 सोडतीये. खूप असे सगळे सोबत नाही सोडायचे, नाहीतर काय होईल, ते एकामेकाला चिटकतील आणि ते हवे तसे फुगणार नाही आपल्याला. त्यासाठी आणि टाकल्यानंतर लगेच हलवायचंसुद्धा नाही, थोडं थांबायचं, ते आपोआप असे वरती येतील मस्तपैकी फुगून. आपली मसाला पुरी मस्त अशी फुगून वरती येईल. बघा तुम्ही, हां बघा, आता थोडंसं हलवायचं, नॉर्मल नॉर्मल खालीवर करायचं, जास्त काय हलवायचं नाही. आणि थोडंसं गोल्डन शेप आला ना की मग नंतर काढून घ्यायचं. बघा तुम्ही, मस्त असं तळती येते, फुगली, किती छान फुगली आहे तुम्ही बघा. आता गोल्डन कलर झाला ना की आपण त्याला काढून घेऊया.
बघा तुम्ही, थोडं थोडं हलवते मी. मंद आचेवर तळल्यामुळं थोडा वेळ लागणार आहे. मंद आचेवर तळला ना तो जो खुसखुशीत आणि कुरकुरीतपणा आहे ना तो मंद आचेवर तळल्यामुळं त्याला नक्की येतो. खूप फुल गॅसवर तळायचं नाही, नाही तर आतून कच्चाच राहील आणि तो असा कुरकुरीतसुद्धा आपल्याला लागणार नाही, हवी ती टेस्ट नाही लागणार. तो तळतोय तोपर्यंत आपण मसाला बनवायला घेऊया. त्यासाठी मी 1 चमचा बॅडगी मिरची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा जिरेपूड घेतली आहे आणि 1 चमचा चाट मसाला घेतला आहे. बॅडगी मिरचीने काय होतं, आपलं जे लाल तिखट असतं ना त्याने काय होतं, खूप अशी घशात जळजळ होती आणि कलरसुद्धा येत नाही. बॅडगी मिरचीने घशात जळजळ होत नाही आणि कलरही सुंदर येतो आणि खायलाही टेस्ट लागतं. हवा तसा आपण मसाला टाकून त्यामध्ये मस्त असं टॉस करून घ्यायचं. थोडा थोडा मसाला टाकायचा अंदाजेनुसार, कसा लागतोय कसा नाही. नंतर असं टॉस करून घ्यायचा. तुम्हाला दाखवते मी पुरी किती अशी सुंदर प्रकारे झाली आहे. कलर पण किती छान आला आहे बघा तुम्ही. तर थोडा राहिलेला मसालासुद्धा मी त्यामध्ये टाकून घेते आहे आणि आता छान असं टॉस करून आपण ते सर्व करूया. आणि आमच्या इथं तर फार आवडते मसालापुरी. तुमच्या इथं आवडली ना मला नक्की कॉमेंट करून सांगा, नक्की बनवून पहा. आणि तुम्ही जर अजून माझ्या पेजला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बाय.